महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला आवश्यक होता. हा दाखला मिळवण्यासाठी आठशे रुपयांची लाच घेताना एका हायस्कूलच्या मुख्याध्यापिका आणि ज्युनियर क्लार्कला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय.
मुख्याध्यापिका तबस्सुम मोमीन आणि क्लार्क मोमीन इक्बाल अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. तक्रारदार महिला यांना लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा होता, परंतु त्यांच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नव्हता. त्यासाठी तक्रारदार या एका हायस्कूलमध्ये गेल्या. क्लार्क इक्बाल यांना त्यांना डुप्लिकेट शाळा सोडल्याचा दाखला हवा असेल तर एक हजार रुपये द्यावे लागतील असं सांगितलं. मुख्याध्यापिका तबस्सुम मोमीन यांनीही एक हजार रुपये द्यावे लागतील असं सांगितलं. शाळा सोडल्याचा दाखला देण्यासाठी कोणतेही शुल्क नसताना ते लाच घेत असताना तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. या तक्रारीची पडताळणी करताना तबस्सुम यांनी तडजोडी अंती आठशे रुपये स्वीकारण्याचं मान्य केलं. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं शाळेत सापळा रचला. तक्रारदार यांच्याकडून आठशे रुपयांची लाच स्वीकारताना मोमीन इक्बाल याला रंगेहात पकडण्यात आले. त्यानंतर मुख्याध्यापिका तबस्सुम मोमीन यांनाही पकडण्यात आलं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.